महिन्यांपासून आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून शिरूर, रांजणगाव त्या भागामध्ये, त्यासोबतच यवत, खेड, जेजुरी, दौंड ह्या सगळ्याच भागांमध्ये Transformer किंवा डीपी चोरी ही फोडणे, त्याच्यातला तांबा जो आहे तो बाहेर काढणे किंवा फोडून ते विकणे असे सगळे प्रकार होत होते. ह्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस गुन्हे जिल्ह्यातल्या विविध ठिकाणांवर दाखल होते आणि मला अत्यंत आनंद होतोय हे सांगताना की हे अठ्ठेचाळीस गुन्हे आमच्या टीमनी डिटेक्ट केले आणि त्यामध्ये जे डीपी चोरी करणारी जी गँग आहे त्यामधले नऊ आरोपी हे मालासहित आम्ही अटक केले. त्यामध्ये दोन आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे सराईत असे गुन्हेगार आहेत. त्या संदर्भातले डिटेल्स हे आपल्याला प्रेस नोटमध्ये देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एकूण अठ्ठेचाळीस गुन्ह्यांमध्ये शिरूर पोलीस स्टेशनमध्ये एकोणीस, शिक्रापूरमध्ये दहा, रांजणगावमध्ये पाच, यवतमध्ये अकरा, खेड राजगुरुनगरमध्ये एक, जेजुरीमध्ये एक आणि दौंडमध्ये एक असे एकूण अठ्ठेचाळीस गुन्हे ह्या निमित्ताने डिटेक्ट झाले. यामध्ये जवळपास चौदा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हा आम्ही हस्तगत केलेला आहे आणि त्यात मोटरसायकल आहे, पिकअप गाडी आहे. त्या व्यतिरिक्त जो जो कॉपरच्या कॉइल्स, वायर्स आणि इतर मुद्देमाल जो त्या Transformer वापरण्यात येत होता तो सगळा सगळा सुद्धा रिकव्हर केलेला आहे. ह्यामध्ये अजून तपास सुरू आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की अजूनही ह्याच्यामध्ये अजून रिकव्हरी होईल. आपले काही प्रश्न असतील तर ते आपण विचारू शकतो.
ते कधीपासून कधीपासूनचे गुन्हे आहेत?
हे जानेवारी महिन्यापासूनचे गुन्हे आहेत हे. आणि जसं जसं ह्या उन्हाळा वाढत होता तसे तसे ह्या गुन्ह्यांमध्ये पण वाढ होत होती. म्हणजे मध्यंतरी असं झालं की एक तीन चार दिवस सलग शिरूर भागामध्ये अशा प्रकारच्या डीपी किंवा Transformer फोडण्यात आल्या होत्या. त्यामध्ये इव्हन एम एस सी बी पण फार चांगलं सहकार्य केलंय. काही काही केसेसमध्ये तर आज एम एस सी बी ने ते Transformer बसवलं आणि लगेच संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशीच त्याच्या ते फोडलं किंवा त्या चोरीची घटना घडली होती, असं सगळं झालं होतं. तर थोडंसं चॅलेंजिंग होतं, परंतु आम्ही त्याच्यावर व्यवस्थित वर्कआउट करून ते जे त्याच्यामध्ये जे सहभागी आरोपी होते ते सगळे अरेस्ट केलेले आहेत.
चोरून हे नेमकं काय करायचं, कुठे विकायचंय?
ते चोरून ग्रे मार्केटमध्येच विकले जातात मोस्टली. त्याच्यातला जो कॉपर आहे त्याची किंमत प्रचंड आहे आणि तो इझिली हे जे आहेत, हे जे ट्रान्सफॉर्मर्स आहेत, डीपीज आहेत, ह्या बऱ्याचशा शेतात आणि इंटेरियरमध्ये लावलेल्या असतात आणि त्यातनं ते चोरायचं आणि एका चोरीमधनं बराच माल म्हणजे बरेच पैसे ह्यांना ओपन मार्केटमध्ये ते वितळून मिळू शकतात आणि ते घेणारे व्यापारी पण आहेत. ह्यामध्ये एक जो माल खरेदी करणारा व्यापारी आहे त्याला सुद्धा आम्ही अरेस्ट केलेला आहे.
कसे चोरायचे रे ते?
ही टोळी कुठली नेमकी, काय
त्यांना काय कस
बघा बोला,
राजस्थानात, फक्त पुण्यात का?
नाही, ही जी टोळी आहे ही ह्या टोळीमधले जे मेंबर्स आहेत हे मोस्टली शेजारचा जो जिल्हा आहे अहमदनगर आणि पुणे ह्या दोन्ही जिल्ह्यात म्हणजे शिरूर, पारनेर, संगमनेर ह्या भागातले राहणारे हे ह्या टोळीतले सदस्य आहेत आणि ही आमच्या भागात तर ऑपरेट करत होती, परंतु आता हे डिटेक्शन झाल्यानंतर म्हणजे गेल्या अनेक दिवसांमध्ये जेव्हापासून आम्ही हे काम करत होतो आणि हे डिटेक्शन झाल्यानंतर मला अशी आशा आहे की पुढे तरी ह्या अशा चोरीच्या घटना घडणार नाही.
कसे चोरायचे ते?
तर यांची पार्श्वभूमी काय आहे का? आणि हे फक्त Transformer चोरी करायचे का अन्य काही वस्तू पण त्यांनी चोरी केलेल्या होत्या याआधी?
Transformer छोटा असतो, मोठा असतो.
नाही, सध्या तरी जे आहे त्याच्यातले जे दोन आरोपी आहेत, मी जे त्याच्यामधला जो विशाल खंडू पवार आणि प्रदीप प्रदीप राजेंद्र शिंदे यांच्यावर मालमत्ता चोरीचे अनेक गुन्हे आहेत. त्यामध्ये पहिल्या आरोपीवर जवळपास अकरा गुन्हे दाखल आहेत अहमदनगर आणि पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये. त्यासोबतच हा प्रदीप राजेंद्र शिंदे ह्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत. तो यांची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे आणि नेमके आधी काय मालमत्ता चोरीच्या गुन्ह्यांमध्ये होते ते सुद्धा बघायला पाहिजे.
अ, यांची काय तुम्हाला टीप नेमकी मिळाली होती? ते सगळे एकत्र कुठे आले होते आणि कसं त्यांना पकडण्यात आले?
नाही, याच्यावर आमची क्राईम ब्रांचची लोकल क्राईम ब्रांचची टीम जवळपास महिन्याभरापासून काम करत होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही गुप्त बातमीदारामार्फत आणि काही आमच्या लोकांनी जे तांत्रिक विश्लेषण केलं आहे त्यातनं आम्ही ही गँग जी आहे ती ओपन करू शकतो.